त्या तरुवेणी तो सुम परिमळ, त्या तरुवेणी तो सुम परिमळ, झऱ्यातली चांदीची झुळझुळ, आठवणींच्या चिंचा गाभुळ, रुचतील काय तुला रे, तुला ते आठवेल का सारे.
श्रोते हो, याचबरोबर आता सांजधारा हा मिश्र मराठी गीतांचा कार्यक्रम आम्ही समाप्त करत आहोत. श्रोते हो, हा कार्यक्रम आपण ऐकला पुणे विविध भारती एकशे एक एफ एमवर, पुण्याची पहिली लोकप्रिय एफ एम वाहिनी. संध्याकाळचे सहा वाजलेत. आता ऐकूया पुणे वृत्तांत.
विविध भारती पुणे, मेघना देशपांडे सादर करत आहे पुणे वृत्तांत. उसाची वजन चोरी आणि साखर उतारा चोरीबाबतच्या तक्रारींची चौकशी केली जाणार आहे. यासाठी भरारी पथकांनी तपासण्या कराव्यात अशा सूचना प्रादेशिक साखर सहसंचालकांना दिल्या आहेत, अशी माहिती साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांनी दिली. साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्रातील विविध शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधींबरोबर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बैठक झाली. यामध्ये शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारींनुसार संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी शेतकरी संघटनांनी डॉक्टर कोलते यांच्याकडे केली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नियोजित सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप मतदार याद्यांवरील हरकती, सूचना आणि तक्रारी स्वीकारण्याचं काम सुरू असून यासाठी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. दरम्यान या कामामुळे उद्या होणारी जनसंवाद सभा रद्द करण्यात आली आहे, अशी माहिती आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी दिली आहे. नवलेपूल अपघाताच्या पार्श्वभूमीवर पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं खेड शिवापूर टोल नाक्याजवळ दोन वायुवेग पथकांची नियुक्ती केली आहे. या पथकांकडून वाहनांवर कारवाई केली जात आहे. तसंच आरटीओ प्रशासन आणि दूधभाते नेत्रालयाच्या वतीनं नेत्र तपासणी शिबिर झालं. यावेळी केलेल्या चालकांच्या डोळ्यांच्या तपासणीमध्ये सुमारे पस्तीस टक्के चालकांमध्ये दृष्टीदोष आढळून आला. त्यांना तात्काळ चष्मे आणि अन्य उपायांबाबत माहिती देण्यात आली. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून शालेय सहली, देवदर्शन आणि पर्यटनासाठी समूहाद्वारे बस आरक्षण केल्यास घरापर्यंत सेवा देण्यात येते. पुणे एस टी विभागात ऑक्टोबर महिन्यात शालेय सहली, देवदर्शन तसंच पर्यटनासाठी आरक्षित केलेल्या बसमधून सात हजार जणांनी प्रवास केला असून पुणे एस टी विभागाला यातून तेवीस लाख रुपयांचा महसूल मिळाला आहे, अशी माहिती पुणे एस टी विभागाचे विभाग नियंत्रक अरुण सिया यांनी सांगितलं.
पोलिसांच्या सीसीटीव्ही प्रकल्पासाठी पुणे महापालिकेनं निश्चित केलेल्या अंतरापेक्षा दररोज अधिक किलोमीटर लांबीची रस्ते खोदाई करणाऱ्या ठेकेदाराला पथ विभागानं नोटीस देत काम थांबवण्याचे आदेश दिले असल्याची माहिती महापालिकेचे उपायुक्त आणि पथ विभागाचे प्रमुख अनिरुद्ध पावसकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. महापालिकेनं शहरात सहा महिन्यांपूर्वी बांधलेले पथपथ पोलिसांच्या सीसीटीव्ही केबलसाठी पुन्हा उखडले आहेत. तसंच नव्यानं केलेले रस्तेही खोदण्यात आले आहेत. संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम स्मृती व्याख्यानमाला एम I T Vishwashanti विद्यापीठाच्या कोथरूड इथल्या सभागृहात उद्यापासून सुरू होत असून ती येत्या तीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. एम I T Vishwashanti Vidyapeeth, Vishwashanti केंद्र आळंदी आणि संत श्री ज्ञानेश्वर संत श्री तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमाला न्यास यांनी संयुक्तपणे या व्याख्यानमालेचं आयोजन केलं आहे. ही व्याख्यानमाला सर्वांसाठी खुली असल्याची माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत दिली. ज्येष्ठ गायक गुरु पंडित बबनराव हळदणकर यांच्या स्मरणार्थ शास्त्रीय गायन वादनाच्या विशेष मैफिलीचं आज आयोजन करण्यात आलं होतं. गानवर्धन प्रस्तुत आणि रसरंग गुरुकुलाच्या साहाय्यानं झालेल्या या मैफलीत रसिकांनी पंडित हळदणकर यांचे शिष्य पंडित चंद्रशेखर महाजन यांचं गायन तसंच आकाशवाणीचे व्हायलिन वादक पंडित रत्नाकर गोखले यांच्या व्हायलिन वादनाचा आस्वाद घेतला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं वाकड परिसरातल्या कावेरी नगरमध्ये पंचवीस लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारण्यात आली आहे. या पाण्याच्या टाकीमुळे कसपटे वस्ती, पिंक सिटी रस्ता परिसर, वेणूनगर, कावेरी नगर, पोलीस कॉलनी, दत्त मंदिर रस्ता आदी परिसरातला पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. गुलटेकडी इथल्या पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यातून सुमारे नव्वद ट्रक फळभाज्यांची आवक झाली. मागणी वाढल्यानं भेंडी, वांगी, टोमॅटो, शेवगा, दोडका, कारली, दुधी भोपळा या फळभाज्यांच्या भावात वाढ झाली आहे. बहुतांश पालेभाज्यांची तेजी या आठवड्यातही कायम आहे. फळ बाजारात कलिंगड, खरबूज आणि बोरांच्या भावात वाढ झाली आहे, तर अन्य फळांचे भाव स्थिर आहेत. लग्नसराईचा हंगाम सुरू असून फुल बाजारात रेलचेल आहे. शोभिवंत फुलांना मोठी मागणी असून आवक वाढल्यानं दर टिकून आहेत. पुण्यात आलेली थंडीची लाट सध्या ओसरली असून तापमानात वाढ झाली आहे. येत्या दोन दिवसात आकाश अंशतः ढगाळ राहील आणि तापमान कमाल तेहतीस अंश आणि किमान सतरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. हा होता आजचा पुणे वृत्तांत. उद्या पुन्हा भेटू विविध भारती पुणे केंद्रावर संध्याकाळी सहा वाजता ताज्या पुणे वृत्तांतमध्ये. नमस्कार.
आपण ऐकलात पुणे वृत्तांत पुणे विविध भारती एकशे एक एफ एम वर आणि.